Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षाची शेवटची तिथी ही सर्वपित्री अमावास्याला येते. यंदा 21 सप्टेंबरला आहे सर्वपित्री अमावास्या. तिला महालय आणि सर्व मोक्ष अमावास्या असं देखील म्हटलं जातं. पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा पितृपक्षातील शेवटचा दिवस असतो. या दिवशी केलेले श्राद्ध आणि तर्पण सर्व पितरांना समर्पित असते. या दिवशी आपण पितरांना निरोप देतो. ज्या पितरांचे श्राद्ध करायचे राहून गेले असेल किंवा ज्यांना श्राद्धाची तिथी आठवत नसेल अशा पितरांचे श्राद्ध या दिवशी करतात. त्या दिवशी सर्व पितरांचे नाव घेऊन श्राद्ध करावे. हे श्राद्ध पितृदेव स्वीकारतात. म्हणूनच याला सर्वपित्री अमावास्या असे म्हटले जाते. पितृपक्षाच्या काळात आपले पितर या पृथ्वीवर येतात. म्हणूनच या दिवशी श्राद्ध आणि तर्पण करून आपण पितरांना आदराने निरोप देतो. या वर्षातील दुसरं आणि शेवटचं सूर्यग्रहण आंशिक असून ते 21 सप्टेंबरला रात्री 11 वाजता सुरू होणार असून 22 सप्टेंबरला पहाटे 3 वाजून 24 मिनिटांपर्यंत असणारे हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नसल्यामुळे सर्वपित्री अमावास्येला पितरांचं श्राद्ध करता येणार आहे. पितृपक्षातील सर्वपित्री अमावास्या हा सर्वात महत्त्वाचा दिवस मानला जातो, कारण ही अमावास्या पूर्वजांना मोक्ष देणारी अमावास्या मानली जाते. ब्रह्मपुराणानुसार पूर्वजांच्या नावाने योग्य वेळी आणि ठिकाणी योग्य पद्धतीने केलेल्या नैवेद्यांना श्राद्ध म्हणतात. सर्वपितृ अमावास्येला कावळा, गाय आणि कुत्र्यांनाही अन्न तयार करून अर्पण केले जाते. यामुळे आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. या दिवशी शुभ आणि शुक्ल योग तसेच सर्वार्थ सिद्ध योग आणि शिववास योग तयार होत आहेत आणि या शुभ योगांमध्ये जर आपण आपल्या पितरांच्या नावाने श्राद्ध, तर्पण तसेच दान केले तर त्यामुळे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्तीही होत असते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच सर्वपित्री अमावास्येच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण करा दहीभाताचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपले पितृ तृप्त होतील आणि आपल्याला प्रसन्न होऊन आशीर्वाद देतील. त्यांच्या कृपेने आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या दूर होतील आणि फक्त 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये असणारी जी इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार. ही संधी आपल्याला शेवटचीच मिळणार आहे, कारण सर्वपित्री अमावास्येच्या दिवशी पितृपक्षाची समाप्तीही होत असते. तर तो दहीभात कुठे अर्पण करायचा आहे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा.
सर्वपित्री अमावास्येला स्नान आणि दान करण्याला मोठे महत्त्व आहे, कारण या दिवशी सर्व पूर्वजांना तर्पण व श्राद्ध करून प्रसन्न केले जाते, ज्यामुळे त्यांचे आशीर्वाद मिळतात आणि पितृदोष दूर होतो. पितृपक्षाच्या काळात सर्व पूर्वज पृथ्वीवर राहतात आणि त्यांची मुले त्यांच्यासाठी श्राद्ध, नैवेद्य किंवा पिंडदान इत्यादी करतील अशी त्यांची अपेक्षा असते. यापैकी काही केल्याने ते तृप्त होतात आणि आशीर्वाद देऊन परत जातात. जे लोक आपल्या पूर्वजांना संतुष्ट करत नाही त्यांना शाप मिळतो असे मानले जाते, ज्यामुळे त्यांच्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. हिंदू धर्मग्रंथानुसार पूर्वजांच्या सदोष कर्माची फळं त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात, यालाच आपण पितृदोष म्हणतात. ज्योतिषशास्त्रात आपल्या जीवनात अनेक प्रकारचे दोष असतात, त्यापैकी एक म्हणजे पितृदोष. ज्या व्यक्तींच्या पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या जीवनात निर्माण होतात. या दोषामुळे कुटुंबात अस्वस्थता, प्रगतीत अडथळे, अचानक आजारपण, संकट, संपत्तीची कमतरता, सर्व सुखसोयी असूनही मनातील असंतोष इत्यादी अडचणी निर्माण होतात. त्याचबरोबर आपल्या मुलांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या ह्या निर्माण व्हायला लागतात. आणि म्हणूनच सर्वपित्री अमावास्येच्या दिवशी आपल्याला आपल्या पितरांना प्रसन्न करण्याकरता काही प्रभावी सेवा आणि उपाय देखील करायचे आहेत. हा उपाय करण्याकरता आपल्याला सर्वपित्री अमावास्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, अंथरुणामध्येच आपल्या पितरांचं स्मरण करायचं आणि आंघोळीला पाणी हे काढायचं आहे. आंघोळी करता तुम्ही थंड किंवा गरम पाणी घेऊ शकतात. या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल आणि चिमूटभर काळे तीळ टाकून स्नान करायचं. यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे, पण या दिवशी चुकूनही आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही आहेत. आता सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आवर्जून आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं आहे. एक तांब्याचा लोटा घ्या, त्यामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल तसेच चिमूटभर काळे तीळ टाकायचे आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला सूर्यदेवांना अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. असं हे जल सूर्यदेवांना अर्पण केल्यामुळे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्तीही होत असते. जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी तुम्ही व्रत देखील ठेवू शकता. तसेच आपल्याला आपल्या पितरांच्या नावाने तर्पण आणि पिंडदान सुद्धा करायचं आहे. तसेच या दिवशी जेवढी जास्त आपल्याला महादेवांची पूजा, सेवा, आराधना करता येईल तेवढी आपल्याला करायची आहे. तसेच या दिवशी श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं.
तसेच सर्वपित्री अमावास्येच्या दिवशी आवर्जून आपल्याला गाय, कुत्रा आणि कावळा या तिन्ही प्राण्यांना घास हा ठेवायचा, कारण असं म्हटलं जातं पितृपक्षाच्या या 15 दिवसामध्ये आपले पित्र मृत्यूलोकातून या भूतलावर येतात. ते कावळा, कुत्रा, गाय या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते दान हे करत आहेत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 5 उपाय सांगणार आहे. हे पाचही उपाय जे आहेत ते अतिशय प्रभावी मानले जातात. आता हा उपाय करण्याकरता आपल्याला एक वाटीभर भात हा शिजवायचा. जेव्हा भात आपण शिजवणार आहे तर त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं मीठ किंवा आपल्याला तेल हे टाकायचं नाही आहे. नुसता भात हा शिजवून घ्यायचा आहे. भात थंड झाला की आपल्याला केळीच्या पानावर किंवा द्रोणवर हा भात जो आहे तो काढून घ्यायचा. बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल त्याप्रमाणे आपल्याला भात हा काढून घ्यायचा. त्या भातावर आपल्याला एक चमचाभर दही ठेवायचं आहे. तसेच आपल्याला थोडेसे काळे तीळसुद्धा ठेवायचे. त्याचबरोबर एका वाटीमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी साखर ठेवायची. असं हे गोड पाणी, त्याचबरोबर हा दही भात घेऊन आपल्याला आपल्या घराच्या बाहेर, तुमच्या इकडे बाहेर गॅलरी असेल तर तिथे तुम्ही हा भात ठेवू शकतात किंवा तुमच्या अंगणामध्ये ठेवू शकतात किंवा अगदी तुम्ही टेरेसवर सुद्धा ठेवू शकतात. तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं आहे. आता दक्षिण दिशेलाच तोंड करून आपल्याला हे दही भात जे आहे ते ठेवायचं आहे. त्यासोबतच जे आपल्याला ते गोड पाणीसुद्धा ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हात जोडून आपल्या पितरांचं स्मरण करायचं. जर तुम्हाला पितरांचं नाव माहिती असेल तर नाव म्हणा, नाही माहिती असेल तर 21 वेळा ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला बोलायचं आहे, दक्षिण, वायव्य, पश्चिम दिशेला राहणाऱ्या पुण्यकर्मी कावळ्यांनो माझ्या नैवेद्याचा स्वीकार करावा. असं बोलल्यामुळे आपण ठेवलेला जो नैवेद्य आहे तो आपल्या पूर्वजांपर्यंत पोचतो असं म्हटलं जातं. त्याचबरोबर आपल्याला बोलायचं आहे की यापुढे आम्हाला तुमचं कायम स्मरण राहील, आमच्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आम्हाला क्षमा याचनाही करायची आहे आणि तुमचे कायम आशीर्वाद आमच्यावर राहू दे, अशा रीतीने आपल्याला त्यांना मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. पुढचा जो उपाय आहे तो आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर बसून करू शकतात, आपल्या गॅलरीमध्ये करू शकतात किंवा तुम्ही तुमच्या अंगणामध्ये बसू शकतात किंवा अगदी तुम्ही टेरेसवर बसून केला तरीही चालणार आहे. याकरता आपल्याला एक मोठी मातीची पंती घ्यायची, त्यामध्ये आपल्याला एक शेणाची गौरी जी आहे ती ठेवायची. त्या शेणाच्या गौरीवर आपल्याला 2 ते 3 वड्या भीमसेनी कापूरच्या ठेवायच्या आणि त्या प्रज्वलित करायच्या आणि त्यावर थोडंसं आपल्याला तूप टाकायचं आहे. जेव्हा कापूर प्रज्वलित होईल की त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, थोडासा दही भात तयार करून ठेवायचा आहे. भात घ्यायचा आहे, त्यावर थोडंसं दही टाकायचं आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचे आणि असा हा दही भात जो आहे तो आपल्याला त्या प्रज्वलित असलेल्या शेणाच्या गौरीवर टाकायचा आहे. असं केल्यामुळे आपण केलेला जो नैवेद्य अर्पण असतो तो आपल्या पूर्वजांपर्यंत पोचत असतो असं म्हटलं जातं.
पुढचा उपाय करण्याकरता याचप्रमाणे आपल्याला दहीभात हा तयार करून घ्यायचा आहे आणि हा दहीभात घेऊन जायचा आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर बाहेर जाऊन उभं राहायचं आहे आणि आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं 7 वेळा हा दहीभात जो आहे तो उतरवून टाकायचा आणि उतरवल्यानंतर लगेचच आपल्याला घराच्या बाहेर जायचं आणि एखाद्या झाडाखाली नेऊन हा दहीभात जो आहे तो ठेवून द्यायचा. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. पुढचा उपाय जो आहे तो आपल्याला रात्री करायचा. आपलं सर्व काम उरकून झालं की सर्व पित्री अमावास्येच्या दिवशी आपण झोपायला जाणार त्याच्या अगोदर हा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक वाटीभर भात हा शिजवून घ्यायचा आहे. भात शिजवताना त्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचं मीठ किंवा तेल टाकायचं नाही, नुसता भात हा शिजवून घ्यायचा आहे. आता एखाद्या पेपर प्लेटवर आपल्याला हा भात काढून घ्यायचा आहे. भात थंड झाला की त्यावर आपल्याला एक चमचाभर दही टाकायचं, तसेच चिमूटभर आपल्याला काळे तीळसुद्धा ठेवायचे आहेत. आता असा हा दही भात जो आहे तो आपल्याला आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत उतरवून घ्यायचं. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा फिरवून घ्यायचं. एकदा घरामधनं फिरवून झालं की त्यानंतर हा दही भात जो आहे तो आपल्याला आपल्या बाथरूममध्ये नेऊन ठेवायचा आहे. पण एकदा तुम्ही हे बाथरूममध्ये दही भात ठेवलं की तो बाथरूम तुम्हाला पुन्हा वापरता येणार नाही. आता बरीच लोकं सांगतील आमच्याकडे एकच बाथरूम आहे, मग काय करायचं? मग तुम्ही त्या दही भातावर जे एक बालदी पालथी करून ठेवून द्या. त्यानंतर तुम्ही ते बाथरूम जे आहे ते वापरू शकता. दुसऱ्या दिवशी तुम्हाला आपल्या घरातील इतर सदस्य उठायच्या अगोदर सकाळी लवकर उठायचं, न आंघोळ करताच हा दही भात तिकडनं उचलायचा आणि घेऊन जायचं घराच्या बाहेर. आता तुम्हाला घराच्या बाहेर गेल्यावर एखादी गाय दिसली, कुत्रा दिसला तर त्यांच्यापुढे आपल्याला हा दहीभात ठेवायचा आहे किंवा एखाद्या झाडाखाली आपल्याला नेऊन हा दहीभात ठेवायचा आहे. एकदा दहीभात ठेवला की आपल्याला मागे वळून पाहायचं नाही आहे, सरळ आपल्या घरी यायचं आहे आणि स्वच्छ आंघोळही करायची. अशा रीतीने आपल्याला हा उपायसुद्धा सर्व पित्री अमावास्येच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला दही भाताचा जो घास आहे तो आवर्जून कावळा, कुत्रा तसेच गाईला सुद्धा द्यायचा आहे. कारण सर्व पित्री अमावास्येच्या दिवशी आपले पित्र ह्या भूतलावरून पुन्हा परतीचा प्रवास करत असतात आणि जेव्हा असे आपण कावळा, कुत्रा, गाय यांना घास देतो तर त्यामुळे ते आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. तर हे जे दहीभाताचे उपाय तुम्हाला मी सांगितले ते हे सर्व उपाय जे ते अत्यंत प्रभावी आहेत. नक्की करा, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये असणारा पितृदोष दूर होईल. shree swami samarth.